हा फोटो बघून घ्या. ह्या फोटोला कोण ओळखत नाही आणि हे जे चालू आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे.
हाय हॅलो, मी सोनाली पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करत आहे. आणि आता वाजले आहेत संध्याकाळचे 6:30 वाजत आले आहेत. ॲक्च्युली पाऊस पण आला, त्याच्यामुळे मी थांबली आहे. मी कामाला चालली होती आणि त्यात मी एक पोस्ट बघितली आहे, तर ते बघितलं की माझ्या डोक्यातच जातं. मग म्हटलं चला पाऊस पण आहे तर थांबावंच लागणार आहे, तर एक व्हिडिओ बनवूया. व्हिडिओ लय मोठा नाही आहे, छोटासाच आहे. पटलं तर सांगा आणि पटलं तर घ्या, नाही तर विषय सोडून द्या. ठीक आहे. ती कोणती पोस्ट आहे ही मी पुढे तुम्हाला दाखवणार आहे, व्हिडिओच्या पुढे मी ती लावून देणार आहे. तर मला फक्त एवढंच सांगायचं की कोणाला ती पोस्ट पटली आहे आणि ती खरी आहे आणि त्यातली जी व्यक्ती आहे ती खरंच देव माणूस आहे, हे मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि ती पोस्ट अशी आहे की लाडक्या बहिणींच्याबद्दल. घराबाहेर वरती काम चालू आहे आमच्या, त्याच्यामुळे ठाकटूक ठाकटूकचा आवाज येत असेल तर जरा समजून घ्या. आणि बाहेर पावसाचा पण आवाज आहे भरपूर, कारण मी ग्राउंड फ्लोअरला राहते, हे आता तुम्ही बघितलं असेल. तर सांगायचा मुद्दा असा होता की लाडक्या बहिणींचं जे काही आता तुम्ही ऐकताय, मला जाम चीड आहे त्या गोष्टीची, खरं सांगते. एकतर हे सरकार बिरकार हे तर मला कधी पटतच नाही, खरं सांगते. माझ्या ह्याच्या आधी पण तुम्ही व्हिडिओ बघितलेला आहे, मला नाही पटत. हे सगळे बंडलबाज माणूस आहे, कोणीही प्रामाणिकपणे आपला देश सांभाळू शकत नाही, ही गॅरंटी आहे. हे सगळे पैशाचे हापापलेले आहेत, फक्त पैसे पाहिजेत बस. आणि ज्या लाडक्या बहिणींना पैसे भेटतात त्यांना पण एकच सांगणं आहे की हे तुमचेच पैसे आहेत, ते का स्वतःच्या खिशातले पैसे देत नाही. GST काय ह्यांचा बाप भरतो का? हां, GST ह्याचं हे वाढवा, ते वाढवा, ते वाढवा, या सगळ्या गोष्टी ज्या करत आहेत आणि त्याच्यातनं सामान्य माणसांचे जे खिसे रिकामे होतात ना, त्यातूनच हे सगळं निघतंय. बाकी हे काय कोणी देव माणूस नाही आहे, कोणालाही उचलून देव माणूस असं म्हणू नका, देव माणूस नाही आहेत. कारण की त्यांनी अनेक गोष्टी खोट्या बोललेल्या आहेत. म्हणजे आधी मतदान करायच्या आधीचे व्हिडिओ बघा आणि मतदान नंतरचे व्हिडिओ बघा, ते स्वतःच्या शब्दावरती ठाम नाहीत, तर हे देश काय चालवणार आहेत? बरोबर आहे का नाही? ज्या गोष्टी आपल्याला जमत नाही त्या करू नये. आपल्याला जमणार आहे काय? आपण देश बीश चालवू शकत नाही, आपल्याला कुठला पक्ष काय पक्ष ते काही कळत नाही, आपण त्याच्यामध्ये इंटरेस्ट घेत नाही. पण माणसांनी ना कट्टर राहावं आणि खरं बोलावं. जे आपल्याला जमतं तीच वचनं समोरच्याला द्यावी. आणि तसं बघायला गेलं तर आपण काय त्यांचे गुलाम नाही आहेत, तेच आपले गुलाम आहेत. कळलं? हे आधी लक्षात घ्या. कारण आपण सरकार बनवलं आहे, कोणाला सरकार बनवायचं आणि कोणाला नाही हे सर्वस्वी अधिकार फक्त आणि फक्त लोकांना असतो, सामान्य जनतेला असतो. आणि मला म्हणण्याचं एकच आहे की जाऊ दे बाकीचा विषय, मुद्द्यावरती येते की जे ह्यांनी खेळ चालवलेले आहेत, दर महिन्याला काय ना काय अटी लागू करतात. हे पात्र आहे का, ते पात्र आहे का, कोणाचं फोर व्हीलरचं आहे का, कोणाचं टू व्हीलरचं आहे का, कोणाकडे मिक्सरचं आहे का, कोणाकडे गॅसचं आहे का, कोणाकडे फ्रीजचं आहे का, कशासाठी? नाही द्यायचं तर बंद करा ना, अटी कशाला? आणि माझं एकच म्हणणं आहे, की तुम्हाला जर द्यायचे नसतील ना पैसे तर देऊ नका, पण खोटारडेपणा करू नका आणि आमची जी मतं तुम्ही घेतलेली आहेत ती आम्हाला परत द्या. बरोबर आहे का नाही? एक हात से लो एक हात से दो, हाच कारभार केला होता ना. पण आपली जनता आहे ना एक नंबरची पागल आहे. मी स्वतः बोलते, कोणाला माझ्या व्हिडिओचा राग आला तरी चालेल, कारण ते पुढे येऊन बोलतच नाही. मी बोलते माझ्या व्हिडिओच्या मार्फत, कारण माझा व्हिडिओ काही एक दोन माणसं नाही बघत. आता माझ्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन बघितलं असेल की खूप लोकं माझे व्हिडिओ हजार हजार पर्यंत पोचलेले आहे. मला व्ह्यूज आलेले आहेत तेवढे ते मला इथे दिसतात. खूप लोकं माझे व्हिडिओ बघतात, त्याच्यामुळे मला काहीही फरक पडत नाही आणि मी जनतेच्या समोरच बोलते आहे, ऑन कॅमेरा बोलत आहे मी. आणि त्याच्यामुळे मी कोणाला घाबरत पण नाही, मी कोणाच्याच बापाला घाबरत नाही, मला काही फरक पडत नाही. त्याच्यामुळे एकच गोष्ट सांगते, जे आपल्याला जमतं ना तेच करावं, नाही तर करू नये. आणि माझ्या ह्या विचाराबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्की सांगा. आणि हे जे ह्यांनी खेळ खंडोबा जो चालवला आहे, दर महिन्याला ह्याच्या खात्यात पैसे येणार, त्याच्या खात्यात पैसे येणार, हे कितपत योग्य आहे हे पण सांगा. आणि जर हे योग्य नाही आहे तर नक्की तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा ही गोष्ट, की कोणाकोणाला असं माझ्या म्हणण्याप्रमाणे किंवा माझ्या मताप्रमाणे असं वाटतं की आम्ही अपात्र जर महिला असो तर आमचे जे मतं तुम्ही घेतलेली आहेत त्या टायमाला ती परत द्या, कारण आम्ही अपात्र आहोत ना, अपात्र आहोत ना, तर तुम्ही आम्हाला परत द्या. आणि परत एकदा सांगते, मला त्या 1500 रुपयांनी काही फरक पडत नाही, कारण कमेंटमध्ये अशीही लोकं येतील भुकायला, हा हिला 1500 रुपये नसेल भेटत किंवा हिला भेटत नसेल, हिचे बंद झाले असतील म्हणून अशी बोलतात. तर 1500 रुपयांनी मला घंटा फरक पडत नाही, कारण 1500 रुपयावरती माझं तरी घर चालत नाही. ते मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की माझ्या घराचा खर्च आणि माझा स्वतःचा खर्च सरकार पण नाही उचलू शकणार. बस म्हणेल आता तुला मी पात्र असेल ना तरी तुला पैसे देणार नाही म्हणेल. आणि हे शौक सगळ्यांचेच असतात, ते काय माझ्या एकटीचेच नसतात. झोपडीत राहणाऱ्या माणसाला सुद्धा गरजा आहेत आणि फ्लॅटमध्ये राहणाऱ्या माणसाच्या पण गरजा आहेत आणि बंगल्यामध्ये राहणाऱ्या माणसाच्या पण गरजा आहेत, त्या पूर्ण केल्याच पाहिजेत. त्यासाठी 1500 रुपये म्हणजे नथिंग चीज आहे आजकाल. 1500 रुपये इथून तुम्ही बाहेर गेलात ना तर तुम्हाला कळणार पण नाही की ते 1500 रुपये कुठे गेले, खरं सांगायचं झालं तर. आणि घरी आले तर आपण जर विचार केला ना, अरे मी तर एवढंच घेतलं, मी एवढाच खर्च केला, 1500 रुपये कसे काय गेले. तर ह्याचं डोकं वापरा की आपले 1500 रुपये कसे जातात, कारण ह्या महागाईच्यामुळे. आणि हेच लोकं आपले खिसे खाली करतात आणि तेच पैसे आपल्याला देतात. GST BST काय काय लावतात ना एक्स्ट्रा चार्जेस, त्याच्यामध्येच हे पैसे जातात, दुसरं काही जात नाही. म्हणून जास्तही महिलांनी एकदम आनंदी होऊन डोक्यावर कोणालाही बसवू नका की देव माणूस आहे, मी आमची एवढी मदत करतो, आमचा भाऊ आहे, तर असं काहीही नाही आहे. ते पैसे आपले स्वतःचे आहे, स्वकष्टाचे आहेत आणि म्हणून ते आपल्याकडेच माघारी येतात. ह्यांना जमणार आहे देणं? नाही जमणार. ह्यांना फक्त मागता येतं.
असं मुठ्ठी भरून देता येत नाही, हे तुम्हाला कळलं असेल आता. ठीक आहे, तर नक्की मला सांगा कमेंटमध्ये की कोणाकोणाला असं वाटतं की ज्या अपात्र महिला आहेत त्यांची मतं ह्यांनी त्यांना परत दिली पाहिजे आणि पुन्हा एकदा मतदान व्हायला पाहिजे. हे कोणाकोणाला वाटतं ते नक्की सांगा. आणि पुन्हा एकदा सांगणार आहे की डोळे झाकून आणि कोणाच्या आहारी जाऊन कधीही कोणतंच काम करू नका, त्यात नुकसानच होतं. ठीक आहे, चला आता मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.